राज्यात सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकांसाठी प्रचार सभांचा धडाका सुरू असतानाच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठा इशारा दिलाय. सहा जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण नाही दिलं तर मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या आणि आम्ही यंदा राजकारणात नाही, ना उमेदवार दिलाय, ना कोणाला पाठिंबा दिला. मात्र सहा जूनपर्यंत ओबीसीतून आरक्षण नाही दिलं तर मराठा समाज विधानसभेची तयारी करणार, तसेच पाच जूनपासून पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार, अशी घोषणाही मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. महायुती सरकारनं मराठा समाजाला फसवण्याचं काम केलंय. आज देऊ, उद्या देऊ असं करून सात महिने झाले. मराठ्यांविषयी देवेंद्र फडणवीस यांना अतिप्रेम आहे. इतकं प्रेम उफाळून येतं की त्यांचं की सांगता येत नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषण सुद्धा सुरू करणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यानिमित्तानं आज आम्ही अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी इथं जातो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्व जनतेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सर, तुम्ही तिथे जाणार आहात तर एकंदरीत तुमची जी काही घोषणा करणार आहात का वंचित बहुजन आघाडीसोबत?
नाही नाही, राजकारण मार्गच नाही. मग तर मी तीस तारखेलाच पाठीमागच्या डिसिजन घेतला असतो. आपण राजकारणात यावेळेस नाहीच आहे. आम्ही कुठं ना उमेदवार दिलेत ना कोणाला पाठिंबा दिला, ना युतीला दिला ना महाविकास आघाडीला. आमचा पण कुठं अपक्ष नाही किंवा कोणाला अंधारातून बी नाही ना उजाडातून बी, कोणाला पाठिंबा पण नाही. समाजाच्या हातात ह्यावेळेस समाज ठरवल कोणाला पाडायचं, कारण पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय समाज करेल. मात्र जर सहा जूनपर्यंत त्यांनी नाही दिलं तर मग मात्र विधानसभेची तयारी आम्ही शंभर टक्के मराठा समाज करणार आहे आणि पाच जूनला शक्यतो मी पुन्हा उपोषण सुद्धा सुरू करणार
छगन भुजबळ जर निवडणुकीसाठी उभे राहिले तर मराठा समाजाला काय आव्हान कराल, काय सल्ला द्याल?
आहे. त्या वेळेवर बघू.
महायुतीचं जे सरकार आहे ते मराठा समाजाला फसवण्याचं काम करतंय का सध्या?
केलंय करतंय नाही केलंय, तर आज देऊ उद्या देऊ असं करून करून सात महिने झालं करोडो मराठा समाज रस्त्यावरती. ज्यांना स्वतःच्या आई बहिणीला बोलल्यावर राग येतो त्याच आई बहिणी या राज्यातल्या करोडोंना रोडवर होत्या, बारीक बारीक लेकरं घेऊन, तरीही त्यांना थोडीही माया दया आली नाही. आणि यांनी फसवलंय हे तर अंतिम सत्य आत्ता. ते तरी कोणते शान आहेत ते महाविकास आघाडीवाले, त्यांनी चाळीस वर्ष अन्नालाच खाल्लं एकट्या मराठ्यांना.
प्रकाश आंबेडकरांनी एकत्र येण्याची विनंती केलेली आहे. येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज निवडणुकीसाठी तयार असेल का?
आम्ही तर इमानदारीने तयार आहेत. आता आमच्या सोबत किंवा असणारे किंवा आपण एकमेकात ज्यावेळेस समीकरण जुळवतो त्यावेळेस सगळ्यांचं सारखं मत पाहिजे, याला सुद्धा खूप किंमत आहे. मराठा जसा एकमतानं चालणारे तशा बाकीच्या छोट्या छोट्या जे समुदाय आहे त्यांनी सुद्धा त्याच ताकदीने उतारलं तर यांना घालवता येईल.
देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत काय?
सांगू आता, इलेक्शन संपत आहे जरा, पण मराठ्यांविषयी खूपच प्रेम आहे त्यांना, अति प्रेम आहे, अति अति प्रेम.
आता लोकसभा निवडणूक
ते इतकं उफाळून येतं त्यांचं प्रेम की सांगताच येत नाही इतकं. कारण माता माऊलीवरती गोळ्या घातलेल्या अधिकाऱ्यांना बढती दिली त्यांनी, बक्षिसी दिली त्यांना. आताही त्यांनी पोलिसाच्या माध्यमातून कालपर्यंत गुन्हे दाखल करणं चालू आहे. कधीचे तर पाठीमागचे चार महिन्याचे. खूप गृहमंत्री म्हणून खूप शाबासकी देण्यासारखे आहेत.
सर, केंद्रामध्ये कोणतं सरकार आल्यावर तुम्हाला आरक्षण मिळालं?
केंद्राचा आमचा काही संबंध नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतोय, राज्यात आरक्षण आहे आमचं.
तुम्ही मराठा
आता आमचंच आल्यावरच आम्हाला मिळणार असं म्हणायचं. धनगरांना पाहिजे असलं तर त्यांचंच यायला पाहिजे, मायक्रो ओबीसीला मिळवायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, मराठ्यांना द्यायचं असेल तर आमचंच यायला पाहिजे, म्हणजे जनतेचं, आमचं म्हणजे जनतेचं. मुस्लिमांना आरक्षण पाहिजे असलं तर आम्हालाच आणावं लागणार आहे, दलित बांधवांना पाहिजे असेल तर आम्हालाच आमचं आणावं लागणार आहे. आमचं कोणीच नाही आहे. सत्तर पंच्याहत्तर वर्षात बघितलं जनतेचं कोणचं सरकार नाही.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
सर मराठा.
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा प्रभाव कसा असेल?
दिसेल ना त्यांना आता दिसेल. म्हणून मी मी नाही याच्यात, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आता मला देणं अवघड आहे, कारण मी त्याच्यात नाही. मी सांगताना सांगितलं की समाजाच्या हातात आहे, समाजानं मात्र एक करायचं, पाडण्यास सुद्धा विजय उभा राहून स्वतःचा स्वार्थाचा लालची बनण्यापेक्षा कुठं मला निवडून यायचं किंवा असं काय करायचं, खोटं बोलायचं, समाजाच्या आंदोलनाचा फायदा घ्यायचा, कुठं अपक्ष उभं राहायचं, काही नाटकं करायचे, यापेक्षा पाडण्यास सुद्धा लय मोठा विषय. पाडा,
अशोक चव्हाण यांना देखील मराठा समाज विरोध करतोय.
ते त्यांचा आता धंदाच आहे पहिल्यापासून, आज थोडंच आहे नवीन. ते सत्तेत असले की आरक्षण देत नाही, ते सत्तेतून गेले की आमच्याकडून बोलत होते, म्हणजे आंदोलनाकडून. आता आता मध्ये मध्ये परत तिकडून बोलायला लागले. त्यांचं सरकार आहे आता, ते तिकडे गेले जातात. त्यांचं सरकार असून नांदेडमध्ये गुन्हे दाखल होते महिलांवरती, लातूरवरती सुद्धा आता मला वाटतं चार दिवस झाले तिथल्या महिलांचा फोन आला होता की तिथल्या शंभर महिलांवरती गुन्हे दाखल झाले. एक महिला त्यातली तडीपार केली, तडीपार ही देशातली पहिली घटना असेल. असे सत्ता आहे गृहमंत्र्यांची.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.